अख्खी जाळी पिकले जाळी. ओके. बघ खतरनाक आंबा येतो इकडं. प्रॉपर पिकला प्रॉपर. तू तिकडे धर, मी इकडे धर.
पडला होता जोडायचे ना.
आज आहे सुट्टीचा दिवस आणि आजच्या दिवशी आपण M80ला करतोय अलविदा. तर झालं काय माहिती आहे का, M80 चालवायला काय टाईम भेटेना झालं आणि भरपूर म्हणजे साधारणतः एक 1.5-2 महिने झाले गाडी ही अशीच उभी आहे. उगाच कसं एखाद्या मशीनचं वाटोळं होण्यापेक्षा ही गाडी एका मित्राला द्यायचं चाललं आहे. मित्राला म्हणजे ज्यांची गाडी आहे ना, तर ही जी गाडी ज्यांची गाडी आहे म्हणजे माझ्या मामाची गाडी आहे ना, तर मामाचा मुलगा म्हणला की द्या आम्हाला, आम्ही चालवतो. कारण मामाचे काहीतरी कोणतरी आलं आहे त्यांच्या घरामध्ये, तर ते म्हणले की द्या आम्हाला चालवतो, आम्ही तात्पुरतं चालवतो, नंतर परत देतो. नंतर परत बिरत काय देण्याची गरज नाही, तिकडेच ठेवा, तुम्हीच वापरा. त्याचं झालं काय माहिती आहे का, चालून घेऊन गेलो असतो ह्याची ही गाडी, पण ह्याचा बघा टायर पंक्चर झाला आहे बघा. जाऊ द्या, आपली ट्रॉली कधी आहे उपयोगाला होणार, तर टाकूया ट्रॉलीमध्ये आपली M80, नंतर jeep घेऊन जाऊ. आणि हे पण भरायचं, डिझेल पण भरायचं, तर त्यासाठी म्हणलं की चला डिझेल भरू आणि सगळी कामं पण होतील, 1-2 कामं आहेत ती करून मग येऊ.
मी द्यायच्या
अरे मी उचलली एका हाताने,
उचला घे मग, कशाला पेलं उभी द्या.
उभीच द्या ना, आडवी टाकून निघून जायची.
चला उचल आता.
काय करायचं सांग. इकडून.
झोप बाळा झोप, झोप बाळा झोप, आता झोप.
इकडे बघ,
नाही काय झालेलं, लावा काका लावा चला.
आंघोळ करतो की देतो म्हणलं, काल बोलून आलो.
मग जाऊ लागलीत घेऊन बस.
जाऊ की मग, जाऊ की, आता जायचंय.
एकटंच असल्यामुळे कसं जरा ट्रॉली वाढायला त्रास होते. हलकी जर ट्रॉली असती ना तर पटकन वाढली असते, पण ट्रॉलीमध्ये काय गाडी आपली काय असं 70-80 किलोची, त्याच्यामुळं वडता नाही झाले. बाकी आता बघा निघाले.
So easy. चला या खाली.
चाक सोडायचं नाही. हा, हे मागे धरा, मागे धरा, थोडा चाक सोडा, सोडा चाक. हा, ते हँडल करा, हँडल करा, हँडल करा. हा, टेकवा खाली. पुढून मागून उचलू का? मागणं उचला की, मागणं उचला की. हा, बस बस, जरा हळूहळू मागं आपटेल गाडी, मागं धरा.
आता गाडी बनते तोपर्यंत आपण जाऊया जरा दुसरी कामं करायला. जी ट्रॉली आहे ते बघा तिथं लावले महाराजा हॉटेलच्या इथं. बिल्डरने आणि बाबूने लय सहकार्य केलं. चला जाऊया. बाकी बघा गाडी आपली ही आता आलं. M80 दिले आपण तिकडे रिपेअरिंगला, पण आत्ता म्हणजे लगेच काय झाली नाही, म्हणून ते म्हणले की संध्याकाळी भेटा 6पर्यंत. तर आमचे आता 2 प्लॅन आहेत, बघूया कसे एक्झिक्यूट होतात. बिल्डरच्या एका मित्रावर अवलंबून आहे, आहे का ना बिल्डर? नाहीतर मग आपली jeep आहेच. बस ए बस, वडात वाहून जाईल माहिती माझी ट्रॉली, जर पाऊस बिऊस आला तर. चांगलं का
या अशी jeep ला पण अशी उचलून इकडे ठेवेल.
वाजले दुपारचे 2:30. तर करायला काय नव्हतं म्हणून म्हणलं की चला मामाच्या गावाला जाऊया आणि तिकडनं आणूया फणस. आम्ही आता येताना आलो रवले मार्गे. एवढी करवंद मी आयुष्यात कधीच पाहिली नव्हती. हे बघा सगळं काळं काळं काळं, खूप गोड असावी,
झाले कळलं तोडवलं.
गोड आहेत, गुळमाट आहेत, गुळमाट.
गोळमाट झार.
हे बघा इथे
हे बघा इथं.
अख्खी जाळी पिकले, जाळी. आता काय एंड ऑफ मे चाललाय ना, त्याच्यामुळं आता नाही म्हणलं तर करवंद साधारणतः एकच आठवडा, मॅक्सिमम एक आठवडा, त्याच्यानंतर करवंदाचा सीझन संपला. जस्ट जाता जाता म्हणजे बघा हा जो रोड आहे ना, ह्या रोडने असं सरळ सरळ जात होतं कारळ्याला तिकडे, पण तिथनं दिसली करवंद, सगळं काळं काळं दिसलं म्हणून गाडी आणली खाली इथनं इथं. आणि इथनं खाली आहे ना सगळी अख्खीची अख्खी करवंदाची जाळी. खाऊया जरा. त्या पद्धतीने आम्ही येताना गाडी चालवले ना, त्याचा तुम्हाला एक डेमो दाखवतो. <laughs> बिल्डर बाबू सर, बिल्डर
ते बीट कामगार कशी काम करणार पाहिजे.
बिल्डरचे बघा केस बघा, पूर्ण चॉकलेट करून टाकलं बिल्डरला. आणि बिल्डर आतमध्ये गाडीत बसला बरं का,
बिल्डर मध्ये तोडा की टाकू तेवढ्या खाली घ्या तोडून.
हाताने वाडे बिल्डर. हे जे वरती आहेत ना तर त्या ते दिसते का तुम्हाला? आता छोटं आहे, तुम्ही जर मोठ्या स्क्रीनवर बघत असाल तर दिसेल तुम्हाला, मोबाईलच्या स्क्रीनवर नाही दिसणार, पण भयंकर अशी करवंद आहे. तर आमचा प्लॅन काय झाला, तिथं आमचा हात पोचत नाही, तर ही जी गाडी आहे आपली, ही गाडी अशी फिरून इथं आत घुसवायची, म्हणजे आपल्याला त्या बोनट, या बोनटवर चढून मला आणि बाबूला खाता येतील. बिल्डर जर चढला तर चेपून जाईल माझी गाडी.
काका रिवर्स नाही येऊ द्या त्यापेक्षा. ओके.
दाखव बघ मित्रांनो, बघा.
हा.
ए आग्या असली मजा. अरे हे टोचते का? हे बघा कसलं काट्याचं झाड आहे, तोडून टाकूया आपण.
बिल्डर.
आयुष्यपत तुटलं ते टोचते. बघा ही जाळी म्हणत होतो वरती बघा, खतरनाक आयुष्यपत. ए बिल्डर हे लय गोड आहे. <laughs> हा बिल्डर याचा खाऊन टाक पाहू, लय भारी. आत्तापर्यंत खाल्लेली सर्वात गोड जांभळा, गोड करवंद. एवढी मस्ती केली पण गाडी पंक्चर होणे म्हणजे झालं. हे बघा गाडी बघा, आई जाऊ पंक्चर होणे म्हणजे झालं. जर घे शूट कर मागं जाऊन. आता माझी गाडी ड्रायव्हिंग स्किल बघा, लय बेकार मी ड्रायव्हर.
रस्ता उकरला आता.
अरे गाडीमधनं हवा हवा येतोय असा. बघ रे बाबू, इथं बघ, आहे ना काही इकडनं येते. आहे झाले का काय पंक्चर? टायर काढून बाबू न्यायला लागेल आपल्याला, स्टेपनी पण नाही आपल्याकडे.
बिल्डर.
हे बघा, हे बघा,
या तुम्ही पण काय आला.
तो पिवळा दे.
हेच आहे चांगलं माणूस करायला गेलं ना.
बरं दे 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 बाबा दे दे.
नको कुठला चांगला.
ह्या पिकला, दोन्ही पिकले. हातात धर, कारण की माझ्याकडे ऑलरेडी आंबा आहे. <laughs> अरे भगवान भगवान नको लांब ना बघ, हात नको लाव.
बघू बघू आंबा.
पिकलाय बरं का.
आम्ही आलेलो फणस काढायला, पण मामी म्हणल्या इथे एक आंब्याचं झाड आहे आपलं. बरं झालं सांगितलं मामीनी, ह्या आपलं आंब्याचं झाड आहे. तर आलो आहे आता आम्ही आता आंबे काढायला. एक जण चढला आपला मित्र, सबस्क्रायबर मित्र वरती, आपले रोज ब्लॉग्स बघतो, तुम्हाला दाखवतो. 3 वर्ष झालं तो ब्लॉग बघतोय आपला. <laughs> ओळखलं त्यांनी, मी नाही ओळखलं. एकदा आम्ही भेटलेलो त्या आंब्यापाशी, 2.5-3 वर्षापूर्वी भेटलेलो. अरे झेला की, झेला की
बागेर.
आंबा. अरे बापरे, बघ खतरनाक आंबा येतो. अरे मँगो रस. वरती पावसाचं पाणी पडलं ना ते पितोस.
नाही नाही नाही,
लिटरली 2.5 वर्षानंतर आम्ही एवढे आंबे खाल्ले. पहिलं तुम्ही बघितलं असेल 2.5 वर्षापूर्वी ज्यावेळेस, म्हणजे मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हणलेलं ना की बहिरीला आम्ही जाताना त्या आंब्याचे आंबे काढलेले पाळशीच्या. त्याच्यानंतर ते वर्ष आता बाबा बिल्डर 2 वर्ष झाले असतील ना, 2-2.5 वर्ष. त्यानंतर आज मनसोक्त ते आंबे खाल्ले. ते बघा दोघं हात पाक चिकट झाले.
दाखवू नका,
दाखवू नको तुला, पण मी दाखवणार.
एडिट करा.
हां, एडिट वेडिट. किती खाल्ला आंबा? अर्ध त्यांनी खाल्ले.
मी दोनच खाल्ल्यात.
हो 2 खाल्ले. ते 2च्या पुढे एक 0 होता, तो कुठे गेला?
कुठं आहे बाबा? दोनच खाल्ल्यात ना बघ, एक दोन.
अगं या आर्यन, ह्याला बघितलं तुम्ही, बघतोच ना रे व्हिडिओ आपला कारळ्याचा आर्यन.
हा.
अगं यांनी एवढा आंबा दिला आपल्याला. हे पिकलेलं टाक. अरे बस झालं एवढं. उन्हाळा आहे रे.
तर काय आम्ही जातोया फणस काढायला. हे बघा रोन्या आहे आणि श्रवण आहे
आता आम्ही जायत आहे फणस काढाय.
दोनच काढायला
आणि काका आहे, ते इथे बसले चालत आणि बिल्डर काका,
आता आम्ही
बिल्डर काका.
आम्ही गया चरायला जातोय.
बिल्डर काका. तर आम्ही आंब बघा, ह्यो आमचा नवा रस्ता आहे आणि आता आम्ही जातोय फणस काढाय.
फणस काढाय.
अरे बंड्या येणार.
आम्ही जायत आहे फणस काढाय.
हा यो बघा बंड्या,
आणि बंड्या बघा.
बंड्या बंड्या ये, ओळखलं काय?
बंड्या बंड्या यो.
आलं का बंड्याने ओळखलं नाही.
बंड्या आता बोलेल.
या कुत्र्याला तुम्ही पहिला. बंड्या ये इकडं आत.
बंड्या माझा आवडला.
ये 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 बंडो.
बंड्या इकडे इकडं.
काय ना झालं बंड्या. बरं झालं इथली गँग आता रेडी झाली बाबू आपली. पुढच्या वेळेस आल्यावर यालाच धरायचं. चल बाबू चल.
इथली लोकल घेते ती माहित आहे.
हां
चढकी आम्ही.
हळू जा भाऊ, काय बिगडं दुबडं ना.
बघ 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 असं दिसतं. मस्त मस्त कापा फणस काढ पिकलेला.
रोने तू बी चढतीस.
पाऊस याच्यात फक्त. कोण म्हणत तुम्हाला काटत तुटल्यावर खराब होतो का?
बिल्डर आईचो.
अरे भाऊ एवढा कशाला वर जायला, हळू आहे, एवढा नका जाऊ वर.
बघा पोरं म्हणतात ते की नाही तुटणार.
मोठं काढ की, काढ तू काढायचं तेवढं. 5 काढून दे बघता आबासनी मग बस.
हे काढून देऊ का?
हा दे.
काढतो.
त्या पंचावरनं आपण आलोय. या पंचावर हे बघा केवढे मोठे मोठे फणस आहेत. हे पिकल्यासारखे दिसतात ते, हे काही दिसेना झाले पिकल्यासारखं. थांब लागले. हां इकडनं उत्तर असतं, थांब खाली टाकतो. हे बघा एवढे फणस काढले. हे डाऊटफुल आहेत पण ते काढू आपण. पाळी पाहिजे पाळी.
हा पाय नको, हातानं
हां
काढा 5-6.
त्या साईडचं काढ.
हां का अबे यो काढ, अबे यो यो मोठा आहे ना तो काढ. अबे यो पण काढ. अ यो छोटा, यो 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 वरचा यो.
यो वरचा.
हां तो काढून हातात दे डायरेक्ट.
हा थांब की,
थांब थांब. हां हां काढून माझ्या हातात दे अलगद.
थांब रे. हा बाई इथं मोठं मोठं आहे ते काका, बघा हे वर.
हां मग यो काढू दे की पहिला, मला याच्यावर नजर लागलाय.
<laughs> हे हातात दे काका.
या बघा इकडे आंबे पाडत आहेत.
अरे इकडे दाखव.
हा इकडे दाखव आमच्याकडे, ते नको, ते मेन नाही ते.
<laughs> तू हाताने धर खाली आणि तो पाळीने मारल वरती. हां हां मार, निघतोय गोल.
हाताने निघतो काका.
हां
रोण्या शिडी सरकार हळू
आहे मी धरले. थांब, मार की वरती पाळीनी.
हे बघा रोहण्या फणस काढत आहे.
नाही निघाला. थांबा थांबा, ठीक आहे थांबा.
कापाय ना आपण, तो कापाय मला माहिती आहे.
कापा. हो नाही ते पकड
असे फणस काढायचे असते असे.
ते ना पाड लागलाय का आता?
हा दे मग. आणि इकडे पिकलेला काढ आधी.
त्याला आधी काढतो, थांबा.
एक कुजला एक पिकलाय.
हा पिकलेला काढ, इथंच कापू आपण, सगळेजण खाऊ. एक पिकलेला गावलाय वरती, आर्यन काढतोय. तुझं नाव काय? रोहन. रोहन रोहन्या म्हणतोय तू याला, रोहन.
रोहन रोहन दे.
ए थांबे जरा थांब
थांबा.
इकडं. प्रॉपर पिकला प्रॉपर.
आहे चांगलं काय
आय घातले आंबा एवढा घालत नाही, याची उलटी यायला लागली रे.
आणा बरं इथे ठेवा.
कापूया
नाही नाही
अजून एक. इकडे धरायचं बाळा, असं मध्ये धरायचं. अजून एक फणस बघा.
पिकलंय
नाही
मोठं मोठं घ्या. पिकातो माहित आहे मला.
हातानं फणस फोडला हातानं.
तेल लावलेलं नाही चिटकत.
नाही इकडे सर बाबू, इकडे आमच्या दोन जिमवाल्या माणसांचं धर.
केळं घ्या माझी.
थांब, तू तिकडे धर, मी इकडे धर. पडला होता धर.
फणस फणस फणस.
परत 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 कट.
हां परत मागं सर, मागं सर.
सरा की
काय खराब करशील त्याला. नाही.
बाहुबली
तो काढ की तो
रोण्यात तो काढायचा चढते की थांब त्या साईडने सोडीला
चढ बाहुबली चिक्काडा चिक्काडा.
चिकाड लावली खाली पाय.
भरवा भरवा माती. बघा ह्यो अर्धा नेऊ घरी, तो तेवढाच बघा खाणार असला तर आहे का नाही?
ठेवून टाक, चल ठेवून टाक, ठेवून टाक गाडीत, ठेवून टाक. बिल्डरचं डोकं फिरायच्या आधी ठेवून टाक. बिल्डर आता दुकान टाकणार आहे फणसाचं.
हे काढायचं लागेल ना.
बघूया कोण
आवार तुम्ही.
पाहुणे
आहे. घातले चिक लागतोय
शिवलं का? आज दिवसभर चिकच लागतोय मला. सकाळी करवंदाचा लागला, आता फणसाचा लागतोय.
बाहेर काढून बाहेर इथे जवळ पाठी.
अरे लय खाली करवंद.
लय खावणार. अरे लय गोड आहे बिल्डर.
बरं असू दे.
3 वर्षापूर्वीची मेमरीज हे झालं भाऊ.
तुम्ही नाराज केला ना बाबूला.
चला दे धर, हे तुम्ही खावा घ्या.
पाहिजे.
खावा.
या इकडे.
इकडं काय आहे? तुमच्या पद्धतीने बघा कसं सोलायचं आता.
हाय काय बिल्डर एक दे ना काढून, खूप कृपा होईल.
बघूया
हा एवढा कोण ना.
खाऊ आंब खाली ते
<laughs> काय भाऊ
कशाला आई गाड्या खात्यात मात
मला
नका. शहरातले जे लोक व्हिडिओ बघत असतील ना ते बाबाला शिव्या घालत असतील, का बाबा बोलतो हे चुत्या आहे बाबा, असे मुमेंट्स जमणार नाही.
काय
गोड आहे का?
नंबर.
तोंड राहीना झाले माझ्या.
हे बघा झाडावर चढले ते पडलं.
इस पे मेरी नजर है ना बिल्डर.
अरे ह्याला कसं ठेवला?
Come on boys.
Come on
ह्याला कसं ठेवलं रे?
अबे फणस
अच्छा माझी नजर होती.
केस काढला.
दर बा रोहन, तर
कितीला असेल हे ग्रुप गोप?
एवढे फणस काढलेत ना विचारू नका. हे बघा खतरनाक, सगळे खुश. आय झोले त्या आंब्यावर ठेवलंय सगळं तुम्ही. ए
नाही नाही बरोबर आहे.
चला येऊ का
हा चला
आर्यन, रोहन, रोहन शेठ.
रोहन
तुझं नाव काय?
श्रवण शेठ
श्रवण शेठ. भाऊ भाऊ आहे का तुम्ही दोघं?
नाही
नाही.
रोहन श्रवण.
चला निघूया. पोरांनी चांगली मदत केली. शिडी घेऊन जाशील का? शिडी घेऊन जावा.
धन्यवाद भावांनो.
धन्यवाद.
पुढं माहिती आहे कुठं बाबू?
अंगात मस्ती एवढी ना, चालता चालता बेल्डर काय आहे, आम्हाला काहीतरी वेगळं दिसलंय. बेल्डरचा जांभळा खायला जा. गाडी जाईल ना तिकडून?
कुठं?
नाही नाही, तिकडं चालले गाडी. आम्ही गाडी लावल्या बघा मध्येच. कारळमध्ये आम्हाला भरपूर सबस्क्रायबर्स आणि मित्र भेटले. भरपूर लोकांनी आम्हाला चांगलं प्रेम दिलं. मामाच्या गावी आल्यावर ना असलंच होतं. भरपूर लोकांनी चहासाठी बोलवलं, सरबतसाठी बोलवलं, पण अनफॉर्च्युनेटली आम्ही काय केलं नाही, कारण की सीन असा झाला आहे की अजून काहीतरी खाल्लं ना 100% मी सांगतो उलटी करणार, 100% उलटी करणार.
आता जांभळं कशी काढायचं माहिती का?
हे बघा, हे बघा जांभळं बघा.
थांबा, तोडायचे ना.
अंगूर खाता है तुम. काय वाटलं, गळ्यात अडकलं,
भाऊ चोको दे, चोको दे, चोको दे.
घशात अडकलं.
हो काढ लवकर, चोको दे.
हे बघा की,
हे मग एवढी चांगलं कशी काय ह्या साईडला वर नाही त्या.
हे बघा, हे बघा,
आय घातले आज काय सोडलेलं नाही काही.
आळू राहिले फक्त. हा आठवडा शेवट आहे रानमेवाचा, त्याच्यानंतर काय भेटणार नाही. जरा घरात खाण्यासाठी बघा एवढं घेतलं बायकोला. करवंदाची बी जाळी आहेत. तर चला निघूया.